मजल्यावर खूप मोठं ऑफिस असतं, तिथं पंधरा वीस मुलं आलेले असतात. पण ज्या वेळेला हा मुलगा त्या ऑफिसच्या गेटमध्ये एंट्री करतो, खाली बघतो तो खूप लोकांच्या चपला बुटं व्यस्त पडलेल्या असतात. त्या सगळ्या चपला बुटं तो व्यवस्थित, वडिलांचे संस्कार असतात आईवडिलांचे, तो सगळे बुटं चपला व्यवस्थित लावतो. त्याच्यानंतर त्याला मोटरसायकल आडव्या लावलेली दिसतात, रस्ता अडवलेला दिसतो. तो जातो हळूच सगळ्या मोटरसायकल घेतो, बाजूला करतो. त्या बाजूला केल्यानंतर पुन्हा वरती जातो, कुंड्या बाजूला असतात, त्या कुंड्यातली माती खाली पडलेली असते, अस्तव्यस्त पडलेला असतो. आणि त्या कंपनीचे पूर्ण सी सी टी व्ही कॅमेरे सगळं सराउंडिंगमध्ये चालू असतात. त्या कुंडीमध्ये तो माती टाकतो, कुंड्या व्यवस्थित बाजूला करतो, सगळ्या फुलाचे झाडं व्यवस्थित लावतो आणि इंटरव्ह्यू हॉलमध्ये जातो. तिथं पंधरा वीस मुलं बसलेले असतात. ते सगळे बघितलं त्याला वाटतं आता आपलं काय खरं नाही, पंधरा वीस मुलांमध्ये आपला नंबर कधी लागणार आहे, जागा दोनच आहेत. तो जातो, जसाही तो इंटरव्ह्यू या हॉलमध्ये त्या सी सीओनकडे कॅबिनमध्ये जातो, ते कॅबिनमध्ये गेल्या गेल्या सीओ त्याला म्हणता या, त्याला नाव वगैरे विचारता आणि गेल्या गेल्या त्याला म्हणता तुमची नोकरीची अपॉइंटमेंट पक्की झाली आहे, तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर घ्या. तो म्हणतो सर तुम्ही माझी इंटरव्ह्यू पण नाही घेतली, काहीच नाही घेतली. अरे मी तुझी इंटरव्ह्यू घेतली म्हणे, आम्ही सी सी टी व्ही जे कॅमेरे लावले ना, आम्हाला आमच्या कंपनीसाठी असा मॅनेजर पाहिजे जो संस्कारी आहे, की ज्याच्यामध्ये सगळ्या गुण आहेत, असा माणूस आम्हाला पाहिजे, नुसतं एज्युकेशन डिग्री घेतलेला माणूस नको आहे आम्हाला. तर त्या मुलाला डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर भेटल्यावर त्याला कळतं, तो पळतच घरी येतो. घरी आल्या आल्या आपल्या वडिलांच्या पायावर डोकं ठेवतो आणि त्याच्या डोळ्यातून धर धर पाण्याच्या धारा लागून वडिलांचा पाय ओला चिंब होतो. कडकडून वडिलांना मिठी मारतो पायाला. मग तो वडिलांना म्हणतो, बाबा मी तुम्हाला खूप वाईट समजलं, खूप क्रूर समजलं, पण आज मला कळालं की तुमच्या संस्कारामुळे मला कुठलाही एक प्रश्न विचारता मला डायरेक्ट नोकरी मिळाली. म्हणून मा पालकांना मी सांगतो, मुलांना असे संस्कार करा. आज त्याला वाईट वाटेल पण त्याच्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये, आता ही मुलं लहानपणी आपण म्हणतो ना वाढत असता, वाढत नसता, हे मुलं घडत असता. जशी देवाची मूर्ती आपण थोडी थोडी करत असतो ना, दरवर्षी मुलांमध्ये असे बदल होत असता, हार्मोन्स चेंज होत असता, त्या मुलांना कळत नाही, पण आई वडिलांना कळायला पाहिजे आपल्या मुलांच्या काय भावना आहे, आपल्या मुलांचं वय वाढलेलं आहे. त्यावेळेला पालकांनी अशा मुलांकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि असा मुलगा आयुष्यामध्ये वडिलांना खरंच अभिमाना अभिमानास्पद पुत्र प्राप्त होतो. मुली तर बघितल्यात, आज आमच्या डावरे सरांची मुलगी बघितली, असे फार नशीबन असतात की ज्याला अशा मुली भेटतात, दोन दोन मुली. मी तर म्हणतो डावरे सर तुम्ही खूप पुण्यवान आहेत, मागच्या जन्मी शंभर गायी पाळल्या पण दोन आई तुमच्या घरी आलेल्या आहेत. कारण काय असतंय आयुष्यामध्ये मुलगी घरी येणं याच्यासारखी लक्ष्मी नाहीये. मी सांगतो ना, ज्या घरात महिला बाई यांचा सन्मान होत नाही त्या घरात कधीच लक्ष्मी नांदत नाही. मी तर नेहमी म्हणतो, प्रत्येक पालकाला मी सांगतो आवर्जून, प्रत्येक घरांची महिलांची ही सगळ्यांनी मान सन्मान राखलाच पाहिजे, तिचा आदर केलाच पाहिजे. कारण घर स्त्री घराची लक्ष्मी, एका स्त्रीमुळे पूर्ण घर चालतं.
त्यामुळे स्त्रीशिवाय घराला घरपण कधीच येऊ शकत नाही. कारण आपल्याला मा जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, झाशीच्या राणी, सावित्रीबाई फुलेंचा इतका मोठा इतिहास आहे की आपण अशा कर्तृत्ववान महिलांमुळे आपण आज भारताचं नाव आपलं आज किती वरती गेलेलं आहे. त्यामुळे आपल्या घरात ज्या प्रत्येक घरात मुलींना पण लहानपणापासून एवढं प्रेम द्या, एवढं प्रेम द्या की तिला कुठली उणीव जाणीव देऊ नका. काय असतं, मुली लहानपणी आईवडिलांच्या घरात असतात, ज्याला एक मुलगा एक मुलगी आहे ना त्याला माहिती असतं मुलापेक्षा त्यांना मुलीवर जास्त प्रेम असतं आणि करायलाच पाहिजे. कारण काय असतं, मुली मुलगी ही चिवताईसारखी घरात चार दिवस थुईती थुईती नाचणार, एक बावीस तेवीस चोवीस पंचवीस वर्षाची झाली की लग्न होऊन परकी जाणार, ती पुन्हा त्या आईवडिलांजवळ राहणार नाही. त्यामुळे तिला जितकं भरभरून प्रेम देता येतं द्या, तिचा लाड करा. ही मी प्रत्येकाला विनंती करेल, कारण मुली हे फार काय म्हणतो सौभाग्याचं लक्षण आहे आणि एक पुण्यवानांच्या घरी गाई असते तशी मुलगी असते. बाकी एवढं सांगून मी सांगतो, मुलांना संस्कार करा, बस संस्काराच्या शिवाय काहीच नाही, कारण तेच मुलं आयुष्यात तुमची प्रगती करू शकतात. आता आमच्या घरात मला अभिमान आहे, मी नेहमी असं गॅदरिंगचे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम याच्यामध्ये मी बिझी असतो, पण आमच्या मिसेसने आमच्या सुनबाईला मुलीला एवढं काय म्हणतो आपण संस्कार केले की आमचा नातू घरात गेल्या गेल्या पहिले पाया पडतो. अडीच वर्षाचा आहे, फक्त अडीच वर्षाचा, पण आमची ती पूजा आणि आमची सुप्रिया म्हणते पहिले पप्पाचा पाया पड, तो पाया पडायच्या पहिले म्हणतो पप्पाला पाणी द्या. हे संस्कार आपल्या घरात झाले पाहिजे. हे संस्कार झाले आणि मुलांना सांगायचं रोज सकाळी उठल्यानंतर घरातून बाहेर पडताना आई वडील, आजी आजोबा यांचा नमस्कार केल्याशिवाय त्याला कधीच बाहेर जाऊ द्यायचं नाही. कारण आई वडिलांचे आशीर्वाद हे देवाच्या आशीर्वादापेक्षा लाख मोलाचे असतात. कारण आपण जे पायावर नमस्कार करतो ना, पायाच्या अंगठ्याची नस ही आपल्या हृदयापर्यंत गेलेली असते. त्यामुळे मुलांना लहानपणापासून काही शिकवा ना शिकवा, पण घरात आई वडील आजी आजोबा मंदिरात जाऊ देऊ नका, पण या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांचा नमस्कार करायला शिकवा. असे संस्कार मुलांना करा. बघा आपला मुलगा काय इतिहास घडवतो, तुम्ही इमॅजिन सुद्धा करणार नाही. आणि आई वडिलांना काय पाहिजे असतो, फक्त आपल्या मुलाने आपलं नाव काढलं पाहिजे. त्यांना पैसा अडका काही नको. तुम्ही किती पैसा कमवला ना, लोक उद्या गेल्यानंतर आता डावरे साहेब विचारता तुमची संतती काय करते, तुम्ही किती संपत्ती कमवली कोणी विचारणार नाही, सगळी इथंच ठेवून जावे लागणार आहे, कारण तुम्हाला खाली हातच जाल. फक्त तुमचे पाल मुलं जे नावं काढतील पालकाचे तेच तुमचा इतिहास राहून जाणार आहे. त्यामुळे मी आज तुमचा जास्त वेळ न घेता सगळ्या पालकांच्या मनोरंजनासाठी वाट बघताय, त्यामुळे मी सगळे जे आज मुलांनी भाग घेतला त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि ज्या माता पित्यांनी मला एवढ्या वेळ ऐकून घेतलं त्यांचं बी अभिनंदन करतो. आणि आज खास अमरावतीतून आमचे एक डेप्युटी इंजिनियर मित्र आलेले आहेत एम एस सी बीचे, श्रीयुत बनोरे साहेब आणि योगेश मुळे यांचं पण मी अभिनंदन करतो. ते खास आमचं स्पीच ऐकायला येतात, कारण मी काय करतो, मी सोशल वर्कमध्ये स्पीच देत असतो. गॅदरिंग असो, कॉलेज असो, वृद्धाश्रम, मी राजकारणाच्या स्टेजवर कधी जात नाही, कारण मला सोशल वर्कमध्ये खूप आनंद होतो. कारण मी स्वतःने वैयक्तिक आतापर्यंत एक्केचाळीस अनाथ मुलींचे लग्न लावले, चोवीस मुलं मी इंजिनियर डॉक्टर केलेले आहेत. आणि आज पण मला सांगायला अभिमान वाटतो की मी सुद्धा शून्यातून आलेलो आहे. मी सुद्धा माझं एज्युकेशन दुकानं झाडून केले वडील वारल्यानंतर. मी आज जे बोलू शकतो ना, माणूस एक तर वयाने जास्त असल्याशिवाय किंवा लहान वयात कष्ट सहन केल्याशिवाय माणूस बोलू शकत नाही, कारण त्याला कुठल्या प्रकारचे पेपरची रायटिंग लागत नाही. तो फक्त मी जे बोलतोय आपले अनुभव बनतोय. त्यामुळे मी आज सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपला जास्त वेळ न घेता रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बनोरे साहेब, दोन मिनिटं या, तुमचं पुष्पगुच्छ देऊन सार करावं.